वा, शेवट मला माझा हिस्सा भेटला भेटला. कमल आवाज खाली. एक नंबर आई, तुम्ही एक नंबर बेस्ट आहेत असं वाटतंय. तुमची पप्पी घ्यावा, तुम्ही माझा हिस्सा मागितला आहे. एक नंबर आई, काहीतरी मला वाटतंय तुम्ही जन्मात येऊन आज एक नंबर काम केलं असेल जे माझा हिस्सा मागायचं. एक नंबर पाहायचा हिस्सा तिला. मग कमलाचा हिस्सा आम्ही कसं सोडणार? तिचा हिस्सा तिला नक्कीच द्यायचा. मग पाहायचा पाहायचा, काही नाही, अजिबात सोडायचा नाही हिस्सा तिचा. विचारते की मी तिला, मग विचारते विचारते. दिवसापासून वाट पाहत होती मी याची. हो हो, नाही, हा हिस्सा होय. हा मग तिचा हिस्सा तिला द्यावाच लागल. मग काय झालं, कमला माझी सून आहे, मग का तिचा हिस्सा द्यायचा नाही? असं थोडंच होणार आहे. मग मी हक्कानं मागन, मग मागणारच, नक्कीच द्यायचा, चालणार नाही. नाहीतर मी दांडकं घेऊन उभा राहू शकते तिच्या पाठीमागं. हिस्सा पाहायचा तर पाय जाईल. बरं झालं, मग मी किती दिवसापासून हाच विचार करत होते, माझा मला हिस्सा पाहिजे, आता भेटतोय माझा मला हिस्सा. वाटते. बोला बोला आई, मागा मागा माझा हिस्सा मागा, मला हिस्साच पाहिजे आहे, मागा मागा. खरं सासू आई तुम्ही खूप छान येता. उगाच मी तुम्हाला एवढे दिवस गलत समजत होते. खूप जपन तुम्हाला मी. घ्या माझा हिस्सा. नाही नाही, विचारते मी तिला, लगेच विचारते, लगेच लगेच. कमला बोला ना आई, काय म्हणलात? आवाज दिला ना? मला सांग, तुला हिस्सा पाहायचा आहे? मान काय हलवते? मोठ्यानी मोठ्यानी बोल, मोठ्यानी बोल. हा हा, मोठ्यानी बोल. हो आई, पाहायचा आहे मला माझा हिस्सा. ऐकलं ना तुम्ही? हा म्हणते, मग तिला पण हिस्सा पाहायचा आहे. जरूर जरूर हिस्सा सोडायचा नाही, कटुकट हिस्सा घ्यायचा म्हणजे घ्यायचा आहेच. चालते चालते, भेटू आता. वा, शेवट मला माझा हिस्सा भेटला भेटला. कमल आवाज खाली. एक नंबर आई, तुम्ही एक नंबर बेस्ट आहेत असं वाटतंय. तुमची पप्पी घ्यावा, तुम्ही माझा हिस्सा मागितला आहे. एक नंबर आई, काहीतरी मला वाटतंय तुम्ही जन्मात येऊन आज एक नंबर काम केलं असेल जे माझा हिस्सा मागायचं. एक नंबर. आई, तुमचे पाय दाबून देऊ का मी जरा? दुखत असतील ना बसून बसून? नाही ग, पाय बी सगळं काय माझं ठीक आहे, काही नाही काही नाही. नको का? तर चहा बनवू तुमच्यासाठी छान मस्त आद्र टाकून. चहा नाही, चहा पण काय नाही, आज तर मस्त खुशीत आहे मी, चहा द्यायचं काय नाही. नको बर जाऊ दे, काय नाही. पण आज तुम्ही छान बोललात हा, माझा हिस्सा मागितला ते बरंच झालं. मी लग्न झाल्यापासून विचार करत होते माझा हिस्सा मागायचा, पण हिंमतच नाही झाली माझी कधी. पण आज तुम्ही हिंमत केली, एक नंबर, मस्त वाटलं मला आज. मग त्यांना काय थोडाच मी हिस्सा सोडणार आहे वय? मी तुझी सासू असले तर काय झाली बाई? हिस्सा घ्यायचा म्हणजे घ्यायचा, त्यांना अजिबात सोडायचा नाही. कशाला सोडायचा त्यांना हिस्सा फिस्सा? पण आई, तुम्ही बोलत कोणाशी होतात मला कळलंच नाही. तुझ्या आईशी.
माझ्या आयुष्य.